नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तर आज पुन्हा एकदा तुमचं माझ्या मिनी व्लॉगमध्ये हार्दिक स्वागत करते. तर हे काय करते? अरे बापरे, मच्छी आहे का? फिश आहे का? हो हो, तुम्हाला जे दिसतंय, तुम्ही तुमच्या डोळ्यांनी जे बघताय ते खरंच आहे. फिश आणलेला आहे, मच्छी आणलेली आहे. आणि कोणती मच्छी आहे तर बांगडा आणलाय. खरं सांगायचं झालं तर पावसाळ्याच्या दिवसामध्ये मच्छी न खाल्लेलीच बरी, पण काय करणार, जिभेचे चोचले पुरवण्यासाठी आपण त्या मार्गावरून जातोच. तर झालं काय असं की ओवीच्या बाबांना खूप मच्छीची तलब झाली होती. आम्ही कोकणात गेलो होतो तेव्हा फिश खाल्ले होते, त्याच्यानंतर काही घरी फिश आणलेच नव्हते. पण त्यांची तलब पुरवण्यासाठी ते गेले लगेच मार्केटला, घेऊ की नको घेऊ की नको, शेवटी त्यांनी घेतलीच. आणि मग घेतल्यानंतर घरी घेऊन आले आणि जास्त आणलीच नव्हती. दरवेळेस आम्ही करतो तेव्हा काय होतं की रस्सासुद्धा करतो आणि फ्रायसुद्धा करतो, पण यावेळेस अजिबात तसं काही केलं नाही. फक्त इतकीच मच्छी आणलेली, अगदी बांगड्याचे पाच पीस होते, त्याच्यामुळे ती फक्त फ्राय केली. तर तुम्हाला खरं सांगायचं झालं तर मच्छी बनवण्याच्या बाबतीत मी खूपच अडाणी आहे असं म्हटलं तर खरंच खरंच ते खरंच आहे, कारण मच्छी मला बनवायला अजूनही व्यवस्थित येत नाही. तर काय येत नाही मला मच्छी बनवायला, खरं सांगायचं तर माझ्या माहेरी कोण मच्छी खातच नाही. माझे पप्पा सोडले तर कोणालाही मच्छीची आवड नाही आहे, त्याच्यामुळे आमच्या घरात मच्छीच बनत नव्हती. त्याच्यामुळे मला मच्छी फारशी येत नाही. पण आता ओवीच्या बाबांनी शिकवून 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 मी थोडीफार मच्छी बनवते, पण दरवेळेस काही ना काही चूक तर माझ्या हातून होतेच. यावेळेस कोकमाचं ते आगळ असतं ते मी अगदी जास्त टाकलं आणि पातळ बनवून ठेवलं, त्याच्यामुळे ओरडा मला पडलाच. शेवटी मग ते सगळं मॅरिनेट करायला ठेवलं आणि एक अर्ध्या तासानंतर तुम्ही पाहू शकता इथे मी तांदूळ घेतलेला आहे, ता सॉरी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, त्यानंतर रवा घेतलेला आहे, लाल मिरची पावडर घेतलेली आहे, मीठ घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये मी ह्याला डीप करून आता आपण हे अगदी शॅलो फ्राय करणार आहोत. आणि मॅरिनेट करण्यासाठी काय केलेलं तर आलं लसणाची पेस्ट लावली होती, ते कोकमाचं आगळ टाकलं होतं आणि मीठ टाकलेलं, हळद टाकली होती आणि अजून काय टाकलं होतं बरं, नाही अजून काही टाकलं नव्हतं. आणि एवढं सगळं टाकून ते मॅरिनेट करायला मी साधारणतः अर्धा तास ठेवलेलं. आता सगळे सांगतात म्हणून मग त्याचप्रमाणे मी करते, कारण मॅरिनेट जास्त वेळ जर आपण करून ठेवलं तर ते खूप छान चांगलं होतं, त्याच्यामुळे मी पण अर्धा तास तरी मॅरिनेट करायला ठेवलं होतं. मॅरिनेट झालं होतं, अगदी तवा ठेवला होता आणि व्यवस्थित असा तवा एकदम पहिल्यांदा गरम करून घेतला आणि जेव्हा मी तव्यावर मच्छी टाकणार होती त्यावेळेस कमी केला, कारण जर तुम्ही गरम तव्यावर टाकलात तर अगदी मच्छी जळूनच जाईल. कारण मच्छी हा असा प्रकार आहे की हळूहळू म्हणजे कमी आचेवर तो भाजला गेला पाहिजे, त्याच्याशिवाय ती क्रिस्पी एकदम लागत नाही. त्याच्यामुळे मग मी तसंच केलं. आणि हे सगळं मला कोणी शिकवलं आहे तर माझ्या मिस्टरांनी, कारण मला अजिबात मच्छी येत नाही. पण ठीक आहे, आता थोडीफार जमते, इतकीही जमत नाही पण थोडीफार मी प्रयत्न करते. पण अगदी तुम्ही म्हणाल मटण वगैरे जमत नाही का, तर मटण चिकन हे सगळं मस्त जमतं बरं का, फक्त ह्या मच्छीचाच जरा प्रॉब्लेम आहे. चला मग आता ही सगळी मच्छी आपण डीप करून, म्हणजे ह्या रव्यामध्ये आणि तांदळाच्या पिठामध्ये डीप करून मस्त कोटिंग करून घेणार आहोत. आणि ही एका पाठोपाठ एक, एका पाठोपाठ एक त्या तव्यावर फ्राय करून घेणार आहोत. आता ते फ्राय करताना मला साधारणतः अर्धा तास तरी लागला. मी एकत्रच सगळ्या काय पाच पीस होते की सहा पीस होते, पण ते सगळे एकत्रच टाकले आणि मग एकत्रच ते व्यवस्थित असे भाजून घेतले. त्याच्यासाठी मला कमी आचेवर अर्धा तास तरी लागलाच लागला. पण तुम्हाला खरं सांगू का, मच्छी खूपच छान झाली होती. त्याच्यासाठी मी लिंबू वापरलं नव्हतं, कोकमाचं आगळ वापरलं होतं. आणि ॲक्च्युली कोकणात गेल्यानंतर कोकमाचं आगळ भेटतं आणि ते मी खरंच आणायला विसरले. मला वाटलं की काय इतकं काय गरजेचं नसेल, पण खरंच ते गरजेचं आहे. आणि तुम्ही पाहू शकता हे वरती लाल लाल काय दिसतंय, तर ओवीच्या बाबांनी सांगितलं की हे कोकमाचं आगळ आहे, ते तू वरून टाक, कारण ते खूप जास्त झालेलं मॅरिनेट करताना आणि त्याचा त्याची जी चव आहे ती मच्छीमध्ये उतरेल. त्याच्यामुळे तू एक काम कर, ह्या मच्छीवर तू टाकून दे, म्हणजे जरा कोकमाची चव लागेल. आणि कोकमाची चव ही मच्छीला खूपच छान वाटते. त्याच्यामुळे आम्ही फक्त फ्राय केला, रस्सा वगैरे अजिबात केला नाही. आणि त्याच्यानंतर बाजूला मी डाळ वगैरे करून घेतली. त्याचं कारण म्हणजे भातात खायला काही नव्हतं. ते म्हणाले की तू रस्सा बनव. रस्सा बनवायला तर मी म्हटलं नको रस्सा वगैरे बनवायला. आणि तुम्ही बघू शकता मी आता मच्छी फ्राय करत होती एका साईडला आणि एका साईडला डाळसुद्धा टाकली होती, कारण भातात खायला हवी होती. तर सगळं आपलं जेवण हळूहळू होतंय आणि त्यानंतर मग आपण जेवायला ताट तयार करणार आहोत. तुम्ही बघू शकता आता माझं ताट रेडी आहे आणि मी आता ओवीच्या बाबांना दिलं. तर ओवीच्या बाबांनी खाल्ल्यानंतर आता तुम्ही त्यांच्याकडूनच रिॲक्शन बघा. पहिल्यांदाच सोशल मीडियावर खूप छान केलंय अशी म्हणून रिॲक्शन आली. खूप मनाला थंडावा मिळाला आणि खूप छान छान सुद्धा वाटलं बरं का, कारण समोरून कधीच ते बोलत नाहीत छान झालंय का, तर कौतुक कशाला. minivlog आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा.